नमस्कार, मी तुमची host OldiGoldi from Simple Cooking. आज आपण एक दाक्षिणात्य रेसिपी पाहणार आहोत जी फार लवकर होते. त्या रेसिपीचं नाव आहे Ulundu Bonda. U L U N D U, Ulundu Bonda म्हणजेच मैसूर बोंडा. याला काही डाळी बिळी काही वगैरे रवा वगैरे काही लागत नाही. आपण जाऊन सगळं साहित्य बघूया. चला तर मग स्वयंपाकघरात. एकतर या उलुंडी बोंड्याबरोबर चटणी देतात, तर मी चटणीची तयारीसाठी मुद्दाम मी हे पॅन इथे ठेवलं आणि पॅनमध्ये तेल पण घालून घेतलं आहे. मी चटणीची तुम्हाला सगळी रेसिपी दाखवते आता काय काय मी त्यात घेणार आहे ते. तर हे तुम्ही बघा, ही तर मी एक टमॅटो चिरून घेतला, एक कांदा, उडदाची डाळ, हा थोडा लसूण, हिरवी मिरची आपण नाही टाकणार आहोत, थोडंसं जिरं टाकणार आहोत चटणीमध्ये. आणि चटणीला आपण मोहरी, हिंग याची फोडणी देणार आहोत आणि हे मीठ. फक्त चटणीची मी साहित्य तुम्हाला दाखवलं आणि जेव्हा चटणीचं ते तयार करेल तेव्हाही तुम्हाला दिसेल. आता हा उलंडू बोंडा कशाचा तयार केला जातो तर चक्क मैद्याचा. आज मी तुम्हाला एक मैद्याचा पदार्थ दाखवते. आता त्यासाठी मी हे एक पॅन घेतलेलं आहे इथे. आता आपण हे सगळं मोजून घेऊया साहित्य. तर आता मी हा एक कप घेतलेला आहे. या कपात आपण दोन कप मैदा घेऊया, जास्त करायचं नाही आहे. खरं तर कधी कधी एखाद्या वेळेस असं खायला काही हरकत नाही आहे आणि आपण खातोय, पिझ्झा वगैरे खातो, त्याच्यात मैदाच असतो. तर आता हे बघा, आपण दोन कप मैदा घेतला आहे. दोन कप मैद्यासाठी आता हे तांदूळाचं पीठ आहे आणि हे म्हणजे अर्धा कप तांदूळाचं पीठ मला घ्यायचं आहे. हे बघा, हे अर्धा कप तांदूळाचं पीठ मी घेतलं आहे आणि हे पीठ मी यात टाकते. आता ज्याप्रमाणे आपण मैदा आणि तांदूळाचं पीठ मोजून घेतलं आहे त्याप्रमाणे आपल्याला दही दही मात्र एक कप टाकायचं. म्हणजे एक कप तुम्ही पीठ घेतलं तर अर्धा कप दही. आता मी दोन कप पीठ घेतलं आहे ना, मग दोन कप पीठ घेतलं म्हणून मी आता त्याच्यामध्ये एक कप दही मी टाकणार आहे. तर हे एक कप घट्ट दही मी यामध्ये घातलं. आता हे जे आहे यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा हिंग.
कारण हे कसं आहे, लवकर होणारी रेसिपी आहे. दहा मिनटं फक्त याला मुरायसाठी ठेवावं लागतं. पचायसाठी यात भरपूर आलं घातलं जातं, म्हणून मी हे भरपूर आलं घातलं आहे याच्यात तुमच्यासमोर. आणि आता याच्यामध्ये भरपूर मिरच्या घातल्या जातात हिरव्या, त्यामुळे हा हिरव्या मिरचीचा प्रकार मी घातला आहे. जरा माझ्याकडे वाळलेली कोथिंबीर आहे तीच मी घालणार आहे थोडी. हे मीठ या बॅटरच्या हिशोबाने मीठ मी घेतलं आहे आणि ही थोडी वाळलेली कोथिंबीर. आणि आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया, कारण आपल्याला हे बॅटर ना घट्ट करायचं असतं. हे बॅटर काही पातळ करायचं नाही. पातळ केलं तर ते खूप तेल पिल आणि तुमचे ते बोंडे काही चांगले होणार नाही. तो असा घट्टसरच बोंडा असतो. तर आता मी तुम्हाला हे बॅटर करूनच दाखवते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, कारण कोणी आलं तर हा प्रकार लवकर होण्यासारखा आहे. म्हणजे उपमा पोहेला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ याला लागतो, बाकी काही नाही. चटणी तुम्ही चिंचेची चटणी ठेवू शकता, टोमॅटो केचपही यासोबत ठेवू शकता. मी हातानेच बहुतेक पिठं कालवायला प्रिफर करते. माझ्याकडे ते म्हणजे त्या बीटर आहे, पण बीटरपेक्षा मला हा प्रकार जास्त आवडतो, कारण याच्यामध्ये आपल्याला अंदाज येतो आपल्या हातामध्ये किती हे झालेलं आहे. बस, याच्यापेक्षा जास्त पातळ हे पीठ नको. आता हे थोडंसं फेटून घ्यायचं. बस, आता मी एक काम करणार आहे, याच्यामध्ये अजून आपल्याला एक दोन गोष्टी टाकायच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगते. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं. जिरं असतं या उलुंडी बोंड्यात, जिरं असतं. तर हे जिरं आता हे पूर्ण बॅटर एकत्र झाल्यावर मी टाकलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये बेकिंग पावडर घालतात, बेकिंग सोडा नाही. बेकिंग पावडरचा हा लाल डब्बा असतो, तर यात ही बेकिंग पावडर घातली जाते. तर हा एक चमचा बेकिंग पावडर मी यामध्ये घातली आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आणि पुन्हा फेटायचं.
कारण हे फुगतं म्हणून बेकिंग पावडरवर जेवढं पाणी घालता आलं तेवढंच मी घातलं आहे. याच्यापेक्षा आपल्याला घट्ट नाही करायचं आहे, पी पातळ नाही करायचं आहे. पातळ पीठ केलं तर ते खूप तेल पिल म्हणून. तर आता मी हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देते. आता आपण जाऊया चटणीकडे. आपल्याला चटणी करायची आहे बोंड्याबरोबर खाण्यासाठी जरा वेगळी चटणी मी करते. चटणीसाठी पहिलेच मी गॅसमध्ये तेल घात सॉरी गॅसवर पॅन ठेवलं होतं आणि त्यात मी तेल घालून दिलं होतं. तर आता हे तेल आपल्याला तापू द्यायचं आहे थोडंसं. तापल्यानंतर आपल्याला या तेलामध्ये मी थोडीशी हे उडदाची डाळ घालणार आहे. चटणीमध्येच आपल्याला जिरं घालायचं असतं, त्यामुळे उडदाच्या डाळीबरोबर हे जिरं पण मी घातलंय. थोडासा हिंग, कांदा थोडा, थोडासा कांदा आपल्याला लालसर करायचा आहे. ट्रान्सपरंट तर झालाच पाहिजे. हा कांदा जरा ट्रान्सपरंट झाला की मी यामध्ये टोमॅटो टाकते, कारण आपली चटणी होईपर्यंत आपलं जे पीठ आहे ते छानपैकी मुरून जाईल. आता यामध्ये मी थोडंसं हे टोमॅटो अर्धे टाकून घेते. यात मीठ टाकणार आहे, टोमॅटो टाकले म्हणून मीठ. यात थोडंसं आलं, चिमूटभर, जास्त नाही.
आणि आपण मीठ टाकलेलं आहे याच्यात याच्यात मग थोडीशी वाळलेली कोथिंबीर झालं. आता हे आपल्याला चटणीचं थंड करावं लागेल, त्याशिवाय आपल्याला ही चटणी दळता येणार नाही. आणि चटणी दळून झाली की आपण चटणीवरच मग फोडणी घालणार आहोत. तर आता हे थंड करायला मी ठेवते. तुमच्यासमोरच मीठ वगैरे सगळं घातलं आहे. चटणीचं आपलं रेडी झालं आहे. गॅस बंद करते मी. आणि आता एक पाच मिनिट थांबाल म्हणजे मग ते पीठ चांगलं फुलून येईल. ही चटणी बघा मी दळून आणली आणि बोलमध्ये टाकली आहे. या चटणीवर आता आपण याच पॅनमध्ये तेल गरम करून फक्त मोहरी आणि हिंगाची फोडणी आपण घालणार आहोत, बाकी काही घालायचं नाही. तर आता तेल गरम होऊ देते आणि तेल गरम झालं की फोडणी मग आपल्याला याच्यावर टाकता येईल. मोहरी फुटली की मी त्याच्यावर तेलाची कढई इकडे ट्रान्सफर करणार आहे. आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. बघा आपली सुरेख चटणी तयार झाली. आता मी हे बाजूला ठेवते आणि आपण आता बोंडे बघणार आहोत. हे बोंड्याचं पीठ बघा छान फुगलंय. तर आता आपण वाट पाहूया तेल तापायचे. तेल तापलं की मी बोंडे काढून घेणार आहे. तेल तापलं की तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आता मी तळून घेते. छान लालसर रंगावर हे बोंडे आपल्याला तळून घ्यायचे.
बोंडे तळायला वेळ लागतो थोडा, सुरुवातीला मोठा गॅस असतो पण नंतर हा गॅस सिम करावा लागतो, कारण कसं आहे ना, तो मैदा आतून पण तळला गेला पाहिजे म्हणून. आता हे बोंडे मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. आपला उलुंडी बोंडा व्यवस्थित तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चटणी पण आहे, माझे अगदी गोल नाही झाले, मला तेवढं काही गोल बिल एवढं जमत नाही आहे. आणि हा आतून हा असा होतो, आतून सुद्धा अगदी व्यवस्थित हा शिजलेला आहे आणि खायला छान क्रंची लागतो. हे छोटंसं जे आहे हे बघा, असं कटकन आवाज येतो याचा. तर हे आज आपण आता हा उलुंडी बोंडा मैसूर बोंडा तयार केला आहे. तो गोल पण असतो, माझा काही गोल झालेला नाही आहे, पण चव मात्र याची अतिशय अप्रतिम येते आणि वेळेवर आपल्याला हा पदार्थ करता येतो, हे त्याचं जास्त महत्त्व आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. घाईच्या वेळेस घरात रवा नाही आहे पण मैदा असला तर पटकन तांदूळाचं पीठ आणि मैदा मिक्स करून हे आपल्याला करता येतं. आलं असतं. चटणी मी केली आहे टोमॅटोची, तुम्हाला पाहिजे तुम्ही चिंचेची चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर पण हे खायला देऊ शकता. खायला हा पदार्थ अतिशय उत्तम लागतो, पण डाएटच्या दृष्टीने काही एवढा चांगला नाही आहे. ठीक आहे, हा आपण रेल्वेमध्ये प्रवास करतो तेव्हा आपल्याला हे मैसूर बोंडा मिळतो, पण खास मैसूर बोंडा जो आहे तो अगदी गोल असतो आणि तो खूप असाच बाहेरून क्रिस्पी असाच असतो आणि आतून सॉफ्ट असतो. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए, आपके ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूप खूप धन्यवाद.